विधानसभा क्षेत्रात आम्ही आज मूल येथे आलो आहेत. इथे MIDCची निर्मिती झाली आहे आणि यात रोजगाराबद्दल आम्ही जाणणार आहोत. आमच्यासोबत आहे राष्ट्रवादीचे एक नेते, त्यांच्यासोबत आपण जाणून घेऊया काय आहे परिस्थिती. आपलं नाव?
मी मंगेश पोटवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अजित पवार गटाचा तालुकाध्यक्ष आहे.
आता जे निवडणुकीचं जे वातावरण जोमात सुरू आहे त्याबद्दल तुम्ही काय म्हणणार?
ही निवडणूक तशी जर विचार करायला गेला तर एकतर्फीच आहे, कारण माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवारांनी 15 वर्षामध्ये जे विकास कामं केले आहे या बल्लारपूर मतदारसंघामध्ये, माझ्या माहितीप्रमाणे पूर्ण विदर्भातही कोणत्याही आमदारांनी इतके कामं केले नाही.
MIDCमध्ये जे रोजगाराबद्दल माहिती आली आहे त्याबद्दल तुम्ही काय?
माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार जेव्हा या क्षेत्राचे लोकप्रतिनिधी झाले, चंद्रपूरनंतर बल्लारशामधून जेव्हा आमदार म्हणून ते निवडून आले, त्यानंतर खऱ्या अर्थानं आकापूर मरेगाव MIDCचा विकास झाला आहे. आज आकापूर मरेगाव MIDCमध्ये पृथ्वी फेरो, राजुरी, ग्रेटा एनर्जी या सध्या चालू झालेल्या कंपन्या आहे आणि पुन्हा आणखी तिथे 3 ते 4 कंपन्या येऊन राहिलेल्या आहे. जसं की आपल्या दीनानाथ अलायन्स म्हणून एक कंपनी येत आहे, माझ्या माहितीप्रमाणे एक कार्निवल इंडस्ट्रीज म्हणून आहे, भाग्यलक्ष्मी मेटल म्हणून आहे या. आणि सर्वात महत्त्वाचा महिलांच्या कौशल्याला वाव मिळावा यासाठी माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी महिला आर्थिक विकास महामंडळाचं कार्यालयसुद्धा आकापूर MIDCमध्ये स्थापन केलं आणि त्या माध्यमातून कार्पेटचं कामसुद्धा महिलांना प्रशिक्षित करून तिथे रोजगार दिला जात आहे.
तर तुमच्या मताने सुधीर भाऊ निवडून येणार असं तुम्हाला वाटतं?
100% हा जनतेच्या मनातील विजयी आहे, कारण जनता स्पष्टपणे बोलून दाखवत आहे. एखादी युवक असेल, शाळेतला विद्यार्थी असेल किंवा एखाद्या शेतामध्ये काम करणारी महिला जरी असेल आणि तिला जर आपण सहज जाऊन विचारले तर ती हेच म्हणेल की आमच्या क्षेत्राचे आमदार हे सुधीर भाऊच निवडून येणार.
काय वाटते तुम्हाला, आमदार कसं व्हायला पाहिजे?
आमदार आपल्याला सुधीर भाऊ मुनगंटीवार.
का बरं?
कारण याच्या आधी मी काँग्रेसचा कट्टर कार्यकर्ता होतो. माझ्या गावामध्ये, वेडवा गाव, तालुका पोंभुर्णा. तर पोंभुर्णा तालुक्यामध्ये आत्ता या क्षणी आमच्या गावामध्ये 75% हे लोक काँग्रेसमध्ये होते, पण आता 75च्या वरती म्हणजे 95% लोक हे BJPमध्ये आहेत. का बरं? कारण काँग्रेसचे कामं दिसून नाही राहिले. 2019ची निवडणूक झाली लोकसभेची, त्याच्यानंतर आताची झाली, तेव्हा धानोरकर कुटुंब आले दोघंही जण निवडून 2019मध्ये आणि आता 2024मध्ये, पण कामं कोणतेच नाही ना, कोणालाच काही नाही. आमच्या एका शब्दावर जे स्थानिक कार्यकर्ते आहेत ते आमच्या एका शब्दावर आमचे फार्म घेऊन जाऊन 2 दिवसामध्ये काम करत आहेत. जसे आमचे युवा मोर्चाचे अजूभाऊ मस्के आहेत, हे 2 दिवसामध्ये आमचं काम केलेलं आहे. आणि मेन मुद्दा म्हणजे कसं, शिक्षणाचा नाही का म्हणजे आमच्या बेरोजगारांचं नाही का का म्हणतात त्याला, रोजगार आमच्यासाठी नाही आहे उपलब्ध. पण सुधीर भाऊनं ते याच्यासाठी MIDC वगैरे ते सर्व काही चालू केलं, पण स्थानिक नेत्यांनी, ते काँग्रेसच्या नेत्यांनी सर्व अस्तानस्त करून टाकला आहे. त्याच्यामुळे आम्ही सर्व जेवढे युवा होतो आमच्या गावचे तेवढे पूर्ण आणि आमच्या गावा आजूबाजूचे जे म्हणजे 48,009 मतानं सुधीर भाऊ लोकसभेमध्ये पडला होता बल्लारपूर विधानसभा क्षेत्रामध्ये. आता 48,009 मतानं, 48,009 मतानं ते पडणार आहे जे विरोधक आहेत ते. आणि सुधीर भाऊ 1 लाख मतानं तर आरामात येणार आहेत. 1 लाख मत सुधीर भाऊला निश्चित पडणार, 1 लाख मतानं ते निवडून येणार म्हणजे येणार.
तुम्ही मूलचे राहणारे आहेत?
नाही, मी पोंभुर्ण्याचा आहे. आज ते पत्नीची सासूरवाडी आहे इथं नाही का, त्याच्यासाठी म्हणून आलो आहे. आता योगायोगानं तुम्ही भेटले म्हणून बोलत आहे मी.
युवकांचा रोजगारविषयी काय म्हणणार तुम्ही?
युवकांच्या रोजगाराविषयी नाही, आता मी योजनादूत म्हणून आहे गावातलं नाही का, ग्रामपंचायतचं योजनादूत म्हणून आहे.
रोजगाराच्या बाबतीत तुम्ही काय म्हणाल?
आता रोजगाराच्या बाबतीत जर म्हणायचं जर झालं मॅडम, तर कसं आहे, आता सध्या CDCC बँकेचे जागा निघाले होते, पण त्याच्यामध्ये फ्रॉड झालं. आणि
कशा प्रकारचा फ्रॉड झाला?
ते काहीतरी 50 लाख म्हणजे 30-35 लाख रुपये, 30-35 हजार रुपये गरिबाच्या पोरांना द्यायचे कुठून पैसे? आता ते पुन्हा कॅन्सल केले आहे, पोस्टपॉन केले आहेत. का बरं पोस्टपॉन केले? कारण निवडणूक समोर आहे. CDCC बँकेचे अध्यक्ष कोण आहे? रावत साहेबच आहेत ना, काँग्रेसचे आहेत ते. आता ते अध्यक्ष असल्याकारणाने हे पोस्टपॉन झाली. आता पोस्टपॉन काहून केले ते? कारण यांच्यावर कोणता गुन्हा दाखल झाला नाही पाहिजे ना, कोणते काही हे नाही झाले पाहिजे, म्हणून हे यांनी पोस्टपॉन केली. नाही तर हे पैसे खाऊनच हे करणार आहे. म्हणजे आमच्या गरिबाच्या पोरांसाठी आम्हाला रोजगार नाही, पण आम्हाला रोजगार देण्याची संधी MIDCच्या काय याच्यातून सुधीर भाऊ आमचं सर्व काही करत आहे. आज तिन्ही तालुक्याचं कायापालट सुधीर भाऊनं केलं आहे. कशामुळे? ते 2009पासून आमचे आहेत आमदार, कायापालट केले आहेत ना. आता समोर जाऊन पुन्हा 5 वर्ष ते राहणारच आहेत, त्याच्यानंतरही राहतील
याची खात्री आहे तुम्हाला पूर्ण?
बिलकुल 100% मी.